या संपूर्ण ब्रह्मांडामधील धनाची मालकीन म्हणजे लक्ष्मी माता आहे हो. आणि माता लक्ष्मी भगवान विष्णू देवांच्या वरती म्हणजे आपल्या पतीवरती फार प्रेम करते. कारण ज्या ज्यावेळी भगवान विष्णू देवानं या पृथ्वीवरती अवतार घेतला दुष्टांना नाश करण्यास, त्या त्यावेळी माता लक्ष्मीने प्रेमिका किंवा पत्नी म्हणून या पृथ्वीवरती अवतार घेतला. अहो, शास्त्रामध्ये पुराणामध्ये सांगितलेलं आहे की लक्ष्मी मातेला जर प्रसन्न करायचं असेल तर भगवान विष्णू देवांचं पूजन हे करावंच लागतं आणि त्यावेळी लक्ष्मी माता प्रसन्न होते. एवढं प्रेम आपल्या पतीवरती. परंतु मित्रांनो, मनामध्ये एक प्रश्न निर्माण होतो की प्रत्येक वर्षी आपण दिवाळी हा सण साजरा करतो अगदी आनंदात, आणि या वर्षी सुद्धा दिवाळी सण आपण साजरा करतोय. आणि या दिवाळीमध्ये म्हणजे लक्ष्मी पूजनामध्ये लक्ष्मी बरोबर गणपती बाप्पाचं पूजन का बरं केलं जातं? देवी लक्ष्मी बरोबर पती विष्णू देवांचं पूजन केलं जात नाही त्या ठिकाणी. आणि हा प्रश्न तुमच्या मनामध्ये कधीतरी येत असेल आणि म्हणूनच या प्रश्नाचं उत्तर म्हणून आज आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. त्याचं उत्तर नक्की मिळेल या व्हिडिओमधून. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation and history channel. तर मित्रांनो, प्रथम दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना आमच्या चॅनलतर्फे. सगळ्यांना ही दिवाळी, संपूर्ण हे जीवन अगदी आनंदात जावं असा आम्ही पंढरीच्या पांडुरंगाच्या पायाशी आणि लक्ष्मी मातेच्या पायाशी प्रार्थना करतो. हा व्हिडिओ नक्की पहा, कारण मित्रांनो लक्ष्मी ही प्रत्येकाला हवी असते, म्हणजे धनसंपत्ती प्रत्येकाला. कोणाला असं वाटतंय का धन नको? आणि लक्षात घ्या मित्रांनो, करोडो रुपये जरी आपल्या घरात असते, कितीही संपत्ती असेल, परंतु ही संपत्ती टिकवण्यासाठी बुद्धीची जरुरी असते, विवेक चांगला असतो, विवेक लागतो त्या ठिकाणी, तरच ही संपत्ती टिकते घरामध्ये. आणि मित्रांनो, लक्ष्मी तुमच्या घरात राहावी यासाठी हा उपाय आहे व्हिडिओ म्हणून, आणि त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, लक्ष्मी माता नमः असे आम्हाला कमेंट जरूर द्या. तर मित्रांनो, लक्ष्मी पूजनाचा जो उद्देश आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, कारण प्रत्येक जणाला वाटतं की लक्ष्मी माता माझ्या घरात राहावी आणि प्रत्येक जण अगदी मनोभावे लक्ष्मी मातेची प्रार्थना करतो, पूजा करतो, कारण लक्ष्मी म्हणजे धन आहे आणि धन घरामध्ये असेल तर जीवन सुखी होतं. तर मित्रांनो, गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता, विवेक देवता म्हटलं, त्याचप्रमाणे गणपती बाप्पाच्या दोन पत्नी रिद्धी सिद्धी आणि दोन पुत्र शुभ आणि लाभ. तर मित्रांनो, शुभ आणि लाभ गणपती बाप्पा बरोबर असतात व माता लक्ष्मीशी जोडलेलं नातं या शुभ आणि लाभ यांचं. तर कारण मित्रांनो, कारण लाभाशिवाय लक्ष्मीचं आगमन होत नाही आणि लाभ हा शुभ समयच होतो, म्हणजेच शुभ आणि लाभ यांच्या आगमनाने लक्ष्मी मातेचं आगमन होतं आणि याच्यानंतर गणपती बाप्पाचं काम चालू होतं. तर मित्रांनो, शुभ आणि लाभ यांच्या आगमनावेळी लक्ष्मी माता घरात येते. बघा, शुभ आणि लाभ हे दोघं येतात आणि नंतर लक्ष्मी माता घरात येते. व याच्यानंतर लक्ष्मी मातेला सांभाळण्यासाठी म्हणजे या धनाला सांभाळण्यासाठी विवेक आणि बुद्धीची आवश्यकता पडते. आणि असंही म्हटलं जातं की लक्ष्मी माता एका जागेवर थांबत नाही, चंचल आहे लक्ष्मी माता, आणि लक्ष्मी मातेला थांबवणंही फार कठीण आहे. फक्त लक्ष्मी मातेला जर थांबवायचं असेल तुमच्या घरात तर विवेक आणि बुद्धीची आवश्यकता असते. आणि हे दोन्ही गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने आपल्याला मिळतं बघा, बुद्धी आणि विवेक. आणि याचसाठी माता लक्ष्मी ज्या वेळेला घरात असते त्यावेळेला लक्ष्मी मातेला थांबवण्यासाठी गणपती बाप्पाची पूजा केली जाते. आणि गणपती बाप्पाला त्या ठिकाणी बुद्धी आणि विवेक हा वर मागितला जातो. मित्रांनो, लक्ष्मी पूजनाच्या दिवशी लक्ष्मी मातेबरोबर गणपती बाप्पाचं पूजन करण्याचं हे मूळ कारण. कारण आपण पाहतो ना, तुमच्या आजूबाजूला तुम्ही पाहता पाहत असाल की ज्याच्याकडे लाखो रुपये आहेत, करोडो रुपयाची संपत्ती एका पिढीने कमवली, परंतु दुसरी पिढी पुढची म्हणजे मुलं जी होणार आहेत त्यांच्याकडे विवेक नसल, बुद्धिमत्ता नसल तर करोडो रुपयाची संपत्ती ही निघून जाते आणि ही पुढची पिढी भिकारी बनते. म्हणजे मित्रांनो, विवेक आणि जर बुद्धी नसेल ना तर लक्ष्मी माता क्षणार्धात निघून जाते. तर मित्रांनो, लक्ष्मी मातेबरोबर गणपती बाप्पाचं पूजन केलं का जातं, सुंदर असा एक प्रसंग आपण पाहणार आहोत. याची सुंदर अशी कथा सांगितली जाते पुराणात. तर मित्रांनो, एकदा भगवान विष्णुदेव वैकुंठामध्ये असताना लक्ष्मी मातेला भगवंत त्या ठिकाणी बोलले, देवी, कुठलीही स्त्री जर पुत्र असेल तरच परिपूर्ण असते. हे वाक्य बोलल्यानंतर माता लक्ष्मीला फार वाईट वाटलं, कारण माता लक्ष्मीला पुत्र नव्हता. प्रत्यक्षात अखंड या विश्वाची मालकीन धनाची सगळ्या डोळ्यातून पाणी आलं आणि माता धडक त्या ठिकाणून पार्वती मातेच्या घरी गेली. बघा, माता कैलास पर्वतावरती. आणि या ठिकाणी पार्वती मातेला तर दोन पुत्र, कार्तिकी आणि गणपती बाप्पा. लक्ष्मी मातेने पार्वती मातेला सांगितलं, हे पार्वती माता, तुला तर दोन पुत्र आहेत, मला एक पुत्र दे ना, तरच मी परिपूर्ण होईल. डोळ्यातून पाण्याच्या धारा होत्या. अधिमाया शक्ती पार्वती माता, पार्वती माता नाही म्हणू शकल्या नाहीत आणि गणपती बाप्पाला तुला दिला असं सांगून टाकलं त्या ठिकाणी. आणि त्या ठिकाणी पार्वती माता म्हणाली, हे लक्ष्मी, आजपासून गणपती तुझा आणि माझा पुत्र दोघींचाही पुत्र आहे असं म्हणून टाकलं. परंतु त्या ठिकाणी पार्वती मातेच्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झाला की लक्ष्मी माता तर चंचल, या क्षणी इथे तर दुसऱ्या क्षणी तिथे, मग माझ्या गणपती बाप्पाचा सांभाळ कसा बरं करील? हा प्रश्न निर्माण होता हृदयामध्ये. परंतु म्हणणार कसं, कारण लक्ष्मी माता फार दुःखी होत्या त्या ठिकाणी. परंतु लक्ष्मी मातेला हे समजलं, कारण अंतर्ज्ञानी. आणि लक्ष्मी मातेने त्या ठिकाणी सांगून टाकलं की मी जरी चंचल असले, क्षणार्धात इथे तर तिथे, परंतु गणपती बाप्पाचा चांगला मी सांभाळ करेल. आणि त्या ठिकाणी लक्ष्मी मातेनं वचन दिलं पार्वती मातेला की ज्या ज्या ठिकाणी माझं पूजन केलं जाईल त्या त्या ठिकाणी गणपती बाप्पाचंही पूजन केलं जाईल. आणि माझ्या पूजनाबरोबर गणपती बाप्पाचं जर पूजन केलं तरच त्या पूजनाचं फळ त्या भक्ताला मिळेल आणि माझी पूजा पूर्णत्वात जाईल, असं त्या ठिकाणी वचन दिलं लक्ष्मी मातेनं. आणि म्हणूनच मित्रांनो, लक्ष्मी पूजनाच्या दिवशी म्हणजे आपल्या दिवाळीच्या दिवशी लक्ष्मी मातेबरोबर गणपती बाप्पाचं पूजन केलं जातं. कारण गणपती बाप्पा हे लक्ष्मी मातेचे मानसपुत्र आहेत. आणि म्हणून मित्रांनो, गणपती बाप्पाचं पूजन केलं जातं लक्ष्मी मातेबरोबर. आणि जर आपण पूजन केलं ना गणपतीचं लक्ष्मी मातेबरोबर, तर लक्ष्मी आपल्या घरात राहते. कारण गणपती बाप्पा हे बुद्धी आणि विवेकचे देवता म्हटलं जातं. बलबुद्धी विद्या सगळं त्यांच्याकडे बघा गणपती बाप्पाच्या. म्हणून मित्रांनो, लक्ष्मी पूजना दिवशी नक्की आपण पूजन करा माता लक्ष्मी बरोबर गणपती बाप्पाचं. पूजन करताना एक गोष्ट ध्यानात ठेवा, लक्ष्मी मातेच्या डाव्या बाजूला गणपती बाप्पाला स्थान द्या आपण. हे महत्वाचं आहे, सगळ्यात लक्षात घ्या. आणि अशाच पद्धतीने आपण लक्ष्मी मातेचं पूजन करा आणि हा दिवाळीचा सण अगदी आनंदात साजरा करावा. कारण मित्रांनो लक्षात घ्या, या गोष्टीचा अर्थ फार महत्वाचा आहे, फक्त तो कळाला पाहिजे प्रत्येक. कारण आपल्याकडं कितीही धनसंपत्ती असू द्या, लाखो करोडो रुपये असू द्या किंवा जे काय असेल ते, परंतु बुद्धिमत्ता आपली चांगली पाहिजे, विवेक विचार आपला चांगला. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट आम्हाला जरूर करा. लक्ष्मी माताय नमः अशी ही कमेंट करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.